राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या गेल्या काही दिवसांपासून जोरदार चर्चा सुरू आहेत. ठाकरे गटाचे नेते संजय राऊत हे सुद्धा मनसे आणि शिवसेनेच्या युतीवर रोज बोलत आहेत. त्यामुळे राज्यात या युतीची जोरदार चर्चा सुरू असतानाच ज्योतिषपीठ आणि द्वारकापीठाचे उत्तराधिकारी शंकराचार्य स्वामी प्रज्ञानंद सरस्वती यांनी नागपूरमध्ये मोठे विधान केले आहे. यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या मुद्द्याची पुन्हा एकदा चर्चा रंगणार आहे. यावेळी त्यांनी शिवसेनेच्या हिंदुत्ववादावरही मोठे विधान केले. शंकराचार्य स्वामी प्रज्ञानंद सरस्वती हे नागपूर दौऱ्यावर आहेत. या दरम्यान अनेक राजकीय नेते त्यांची भेट घेत आहेत. पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी रविवारी दुपारी रवी भवन येथे शंकराचार्य स्वामी यांची भेट घेतली. राजकारणात सेवा करत असतानाच त्यांना अध्यात्मावरही विश्वास आहे. अमरावती येथील एका कार्यक्रमातून परतताना नागपूरमध्ये स्वामी प्रज्ञानंद सरस्वती असल्याचे कळले. त्यांनी त्यांच्याकडून दीक्षाही घेतली. त्यामुळे दर्शनासाठी आल्याचे त्यांनी सांगितले. शंकराचार्य स्वामी प्रज्ञानंद सरस्वती यांनी वृत्तवाहिन्यांसोबत बोलताना सांगितले की आमच्याकडे पंकजा मुंडे अनेक वर्षांपासून येतात. त्यांच्या आईवडिलांचे त्यांच्यावरती चांगले संस्कार आहेत. ती धार्मिक आणि आध्यात्मिकही आहे. बाळासाहेब ठाकरे हिंदुत्वासाठी ओळखले जातात. शिवसेनेची स्थापनाच हिंदुत्ववादी पक्ष म्हणून झाली. आता जर अराजक आणि धर्मविरोधी तत्वांना सोडून पुन्हा एकदा उद्धव ठाकरे हिंदुत्वाच्या भूमिकेवर आले तर त्यांचे स्वागत आहे. केवळ राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेच नाही तर सनातन विचारधारेच्या सर्व पक्षांनी एकत्र यायला हवे, असेही शंकराचार्य स्वामी प्रज्ञानंद सरस्वती म्हणाले.